मुंबईतील दादर येथे कबूतरखाना आहे. ही खूप वर्षापासून आहे, पण संख्या कबुतरांची वाढत चालली असल्यामुळे आसपास परिसरात असलेले व्यापारी व रहिवासी लोकांना कबुतराच्या इष्टेचा, त्याच्या पंखांचा, त्या त्याच्यामुळे जो होणारा रोगराई यापासून वाचवण्यासाठी नगरपालिकेने व न्यायालयाने आदेश दिलेला आहे की कबूतरखाना तो बंद करावा व कबुतरांना इतर ठिकाणी स्थायित करावे. पण ही प्रथा कबुतरांना खायला घालण्याची, त्यांची सेवा करण्याची ही जैन धर्मांनी च्या लोकांनी केली होती एक वेळेला. तेव्हा आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रात किंवा मुंबईत लोकसंख्या ही कमी होती आणि कबुतरं पण कमी येत होते तिथे. पण आता जे कबुतरांची संख्या वाढली आहे आणि तिकडे पण लोकसंख्या लोकांची वाढलेली आहे, तर प्राण्यांपासून लोकांना त्रास होऊ नये आणि लोकांपासून प्राण्यांनाही त्रास होऊ नये म्हणून नगरपालिकाने ही भूमिका घेतली आहे. आणि तिथे काल पूर्ण छत लावून पॅक केलं होतं आणि जैन धर्माच्या लोकांनी तिथे आंदोलन केलं आणि तिथे ते तोडायचा प्रयत्न केला सर्व. तर माझं एकच मत आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये जैन धर्माची लोकसंख्या अगदीच कमी आहे, अगदीच म्हणजे कमी. ज्या पद्धतीने ख्रिश्चन धर्माची लोकसंख्या कमी आहे तशीच जैन धर्माची लोकसंख्या खूपच कमी आहे. आणि आंदोलनात इतकी लोकं तिथे होती ती सर्व जैन धर्मातील असतील असे मला वाटत नाही. इतर लोकांना भाडेतत्वावर आणून तिथे आंदोलन करून, तिथे मारहाण करून त्या निर्णयाला नगरपालिकेच्या आणि पोलिसांना विरोध करण्याचा जो कट कारस्थानं जैन धर्मांनी तर केला नसेल, त्यांचं एक म्हणणं असेल, पण हे एक राजकारण आहे. महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पक्ष आहेत आणि विरोधक पक्ष आहेत यांच्यामध्ये आपापसामधले वाद हे कोणत्याही विषयावर येऊन बसतात किंवा असतात, कोणताही विषय असो. आता हा कबूतरखान्याचा विषय आणि धर जैन धर्मामधल्या मतभेदांचा आहे आणि निर्णय झाल्यानंतर जैन धर्मांनी पण तो मान्य केला पाहिजे. माझी अशी विनंती की जैन धर्माच्या लोकांनी पण मान्य केलं पाहिजे. पण जैन धर्माची संख्या खूप कमी असल्यामुळे मला असं वाटत नाही की त्या आंदोलनामध्ये इतर धर्माची लोक किंवा राजकीय पक्षातील लोक, विरोधी पक्षातील लोक किंवा ज्यांना भाडेतत्वावर आणून तिथे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न जे केला जातोय यावरून स्पष्ट होतंय की कोणताही विषय असो, कोणताही पक्षाचा, प्राण्याचा, मुलीचा, अत्याचाराचा, मारहाणीचा, हा कोणताही विषय असला की तो राजकीय लोक त्यामध्ये इंटरफेअर करतात आणि त्या विषयाचं भांडवल करून महाराष्ट्रातील वातावरण खराब करतात. कृपया करून विरोधक आणि राजकीय लोकांनी आपसापसातली भांडं स्व भांडणं असतील ती मिटवून घ्यावी किंवा तुम्ही कुस्ती लढा जाऊन मैदानामध्ये मैदानामध्ये कुठे असेल तिथे, पण कोणताही विषय असेल त्याचं असं भांडवल करून वातावरण खराब करू नका. मुख्यमंत्री साहेबांना मला विनंती आहे की शांततेमध्ये महाराष्ट्रामध्ये सा शांतता असू द्या. सारखं दररोज बघावं तर काही ना काही विषय असतो गंभीर, छोटासाच असतो विषय समजण्याचा आणि समजून घेण्याचा, पण त्याचं राजकीय लोक आणि विरोधक लोक भांडवल करून तो विषय इतका उचलतात की सोशल मीडिया आणि वातावरण त्या प जागेचं, परिस्थितीचं पूर्णपणे खराब होतं आणि लोकांना त्या गोष्टीचा खूप मानसिक त्रास होतो, आर्थिक होतो, शारीरिक होतो. त्यामुळे आपसापसातली भांडणं तुम्ही मिटवा किंवा कुस्ती लढा जाऊन कुठं जायचं तिथे, पण कोणताही विषय आला की त्यामध्ये राजकीय लोकांना येऊन देऊ नका.